शेवटचं श्रद्धांजली गीत घेते. जे एरोप्लेन जो क्रॅश झाला आणि त्याच्यामध्ये निष्पाप जीवांचा मृत्यू झाला, त्यांच्यावरून एक श्रद्धांजली गीत घेते, नीट लक्ष असू द्या. झेप घेतली अवकाशात, होते प्रवासी आनंदात. शेवटचं गीत आहे आणि नंतर माझी बारी मी संपवणार आहे. झेप घेतली अवकाशात, होते प्रवासी आनंदात, काही टाइम सेकंदात झाला विमानाचा अपघात. बघा, त्या एरोप्लेनमध्ये जी माणसं बसली होती ती काही जण त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी पुढे जाणार होती, तर काही जण आईला भेटायला, बाबांना भेटायला, भाऊला भेटायला आणि बहिणीला भेटायला जाणार होती. आणि त्यांना काही समजलं नाही आणि काही सेकंदातच त्यांचा तिथे मृत्यू झाला. आणि तो एरोप्लेन जिथे क्रॅश झाला तो मेडिकलचं हॉस्टेल आणि जी मुलं पुढे दुसऱ्यांचं आयुष्य वाचवणार होती त्यांचा काही सेकंदात मृत्यू झाला. म्हणून काय म्हणायचं नीट लक्ष असू द्या. झेप घेतली अवकाशात, होते प्रवासी आनंदात, काही टाइम सेकंदात झाला विमानाचा अपघात. सांग कशी ना दया आली देवा, सांग कशी ना दया आली देवा, काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. झेप घेतली अवकाशात, होते प्रवासी आनंदात, काही टाइम सेकंदात झाला विमानाचा अपघात. सांग कशी ना दया आली देवा, काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. तोल हा सुटला विमानाचा, आकाशी जाता भूर, दोन्ही इंधन बंद पडून त्यातून आला धूर.
मनाला चाहूल लागताच पडला जाऊन थोडा दूर. अशी कशी ही झडप घातली काळाने हॉस्टेलवर. अशी कशी झडप घातली काळाने हॉस्टेलवर. अशी कशी झडप घातली काळाने हॉस्टेलवर. छळ केलास तू रे साऱ्या जीवनाचा, विचार केलास देवा कोणाचा. छळ केलास तू रे साऱ्या जीवनाचा, विचार केलास देवा कोणाचा. पेट घेऊन आगीचा तो वनवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. काय होता गुन्हा, काय होता गुन्हा, आज विझला मायेचा दिवा. त्या सर्व जीवांना मी माझी श्रद्धांजली अर्पण करते आणि मी माझी दुसरी बारी इथे संपली असं जाहीर करते. आणि पुन्हा एकदा माझी दुसरी बारी बघण्यासाठी जे इथे सर्व रसिकजन जमलेले आहेत त्यांना सुद्धा दुसऱ्या बारीचा पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करते. आणि माझी बारी तुम्ही नीट ऐकलीत यासाठी आभार मानते आणि माझी बारी इथे संपवते आणि बुवांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.